Hello friend, good morning. मी अश्विनी आज तुमच्यासाठी नवीन ब्लॉगमध्ये नवीन रेसिपी घेऊन आले आहे. मोडाची मटकी, सुकी मटकी कशी बनवायची पाहू शकता. मी इथं मटकी घेतली आहे मोडाची, अशी मटकी घेतलेली, ती धुवून घ्यायची दोन ते तीन पाण्याने. एकीकडे मी मसाला काढला आहे, मिरच्या, हिरव्या मिरच्या आणि लसूण घेतला आहे, ते मिक्सरच्या भांड्यात दळून घ्यायचं. कोथिंबीर घेतली, कांदा कट करून घ्यायचा, चांग बारीक बारीक कट करून घ्यायचा सुक्या भाजीसाठी. हे कोरडंच दळायचं, हिरवी मिरची आणि लसूण हे असं मिक्सरच्या भांड्यात कोरडं दळून घ्यायचं. अशा पद्धतीनं दळून घ्यायचं मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदम बारीक असं. त्याच्यामध्ये मी शेंगदाणे नाही टाकले, फक्त मिरच्या आणि लसूणच घेतला आहे. आता मी कांदा कापून घेणार आहे. बारीक असा कांदा कापून घ्यायचा सुरीच्या साहाय्याने. कांदा कापून घेतला, एकीकडे कोथिंबीर कापून घेतली आहे. गॅस पेटवला, कढई ठेवली तापायला. कढईमध्ये तेल टाकायचं, काढून धने पावडर, जिरे, हळद घेतली मी, पाहू शकता. कढई तापली आहे, गरम झालेली कढई. त्याच्यामध्ये तेल टाकायचं, दोन वगळी तेल घालायचं.
तेल गरम झालं कढई.
तेल गरम झाले आता त्याच्यामध्ये जिरे टाकायचे. जिरे तडतडायला लागले तर कांदा टाकायचा, तडतडून झाल्यावर थोडे भाजून. कांदा असा परतून घ्यायचा आहे चांगला, थोडा लाल होऊस तर कांदा परतायचा. थोडं त्याला लाल कलर आला कांद्याला, त्याच्यामध्ये मिरची आणि लसूण वाटलेलं वाटण टाकायचं. तुम्ही पाहू शकतात कांदा असा परतून झाला आहे. आता कांदा परतला की त्याच्यात मिरची टाकायची. आपण वाटण केलेली हिरवी मिरची आणि लसूण त्याच्यामध्ये टाकायचा. हिरवी मिरची आणि लसणाचं वाटण मी त्याच्यात टाकून परतून घ्यायचं ते चांगलं तेलामध्ये, असं तेलात परतून घ्यायचं. मिरची अशी परतून झालेली आहे. गॅस बारीक करायचा, अशी चांगली अशी परतून घ्यायची मिरची. त्याच्यात थोडी हळद टाकायची, अर्धा चमचा हळद, थोडीशी अर्धा चमचा धने पावडर टाकायची. मिक्स करून घ्यायचं असं एकत्र. मटकी टाकायची त्याच्यामध्ये तेलात परतायला. अशी मटकी टाकून घ्यायची त्याच्यामध्ये कढाईत आणि असं हलवून घ्यायचं, सगळं एकत्र करून घ्यायचं. कांदा, मिरची असं ते सगळं, हळद, धने पावडर अशी हलवून घ्यायची चांगली. गॅस कधी बी मीडियमच ठेवायचा.
त्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं थोडं, एक चमचा मीठ टाकायचं, हलवून घ्यायचं मटकी अशी आणि पाच दहा ते पंधरा मिनिट शिजू चांगली परतून द्यायची मटकी. मीठ टाकून परतून घ्यायचं आणि दहा ते पंधरा मिनिट ती मटकी वाफेवर शिजून द्यायची. त्याच्यावर झाकण ठेवायचं शिजूस्तर, त्याला पाणी पाणी काहीच घालायचं नाही. त्याला शिजण्यासाठी झाकण त्याच्यावर ठेवून घ्यायचं. असं दहा ते पंधरा मिनिट त्याला शिजून द्यायचं. झाकण काढून घेतलं आणि पाहू शकतात दहा ते पंधरा मिनिट झाले आणि इतकी छान अशी मटकी परतून झाली माझी, छान अशी शिजली ती. त्याच्यात छान अशी हिरवीगार कोथिंबीर टाकून घ्यायची. हा कोथिंबीर टाकली मी थोडीशी आणि ती अशी हलवून घ्यायची. अशी मटकी माझी परतून झालेली तुम्ही पाहू शकता. हिरवी मिरची आणि लसूण घालूनच केलेली मी, शेंगदाण्याचं कूट वगैरे काहीच नाही टाकलं त्याच्यात. तुम्हाला माझी अशी मटकीची सुकी रेसिपीची सुकी भाजी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.